राहुरी तालुक्यातील मोमीन आखाडा परिसरामधून एका अल्पवयीन मुलीचं अपहरण करण्यात आलंय. या घटनेसंदर्भात प्रवीण कोहकडे या तरुणावरती संशयित आरोपी म्हणून गुन्हा दाखल करण्यात आलाय. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. राहुरी तालुक्यातील मोमीन आखाडा परिसरामधनं एका सतरा वर्ष अल्पवयीन मुलीचं अपहरण केल्याची घटना अठरा फेब्रुवारी रोजी संध्याकाळच्या सुमारास घडली आहे. या घटनेबाबत प्रवीण कोहकडे या तरुणावरती संशयित आरोपी म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला. राहुरी तालुक्यातील मोमीन आखाडा परिसरात एक सतरा वर्षीय मुलगी ही तिच्या कुटुंबासोबत राहते. अठरा फेब्रुवारी रोजी संध्याकाळी साडेसातच्या दरम्यान पीडित अल्पवयीन मुलगी तिच्या राहत्या घरामधनं अचानकपणे बेपत्ता झाली. तिच्या नातेवाईकांनी तिचा परिसरामध्ये शोध घेतला, मात्र ती सापडली नाहीये. पीडित मुलीला यापूर्वी पळवून नेणारा आरोपी प्रवीण कोहकडे हा दुपारी चारच्या सुमारास मोमीन आखाडा परिसरामध्ये दिसला होता आणि त्यानेच पीडित मुलीला पुन्हा लग्नाचं आमिष दाखवून पळवून नेलं असावं असा पीडित मुलीच्या नातेवाईकांना संशय आहे. दरम्यान पीडित मुलीच्या आईनं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे. त्या फिर्यादीवरनं आरोपी प्रवीण बाबासाहेब कोहकडे याच्यावरती अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वामध्ये सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग. पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय? पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, एम जी रोड आणि सावेडी, अहिल्यानगर.